तर मराठा आरक्षणासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता याच हैदराबाद गॅझेटच्या आधारे बंजारा समाजाला देखील ST मध्ये समाविष्ट करून आरक्षण द्यावं अशी मागणी बंजारा समाजाकडनं करण्यात येते. हैदराबादमध्ये गॅझेटमध्ये बंजारा समाजाचा जमाती म्हणून उल्लेख केलेला आहे आणि त्यामुळे आम्हाला ST प्रवर्गातनं आरक्षण मिळालंच पाहिजे अशी मागणी या समाजातल्या नागरिकांनी केलेली आहे. तर निर्णय घ्या, अन्यथा संविधानिक मार्गाने आम्ही निर्णय घेऊ अशा स्वरूपात या बंजारा समाजानं मागणी केली आहे.
या नोंदीनुसार तेलंगणा, आंध्र प्रदेशमधला समाज हा जर ST मध्ये असेल तर आमची मुख्य मागणी अशी आहे की याच गॅजेटच्या आधारे महाराष्ट्रामधल्या बंजारा समाजाला ST मध्ये आरक्षण द्यावं आणि वर्षानुवर्ष जो समाजावरती अन्याय होत आलेला आहे तो अन्याय दूर करावा.
सरकारला एवढी विनंती आहे, राज्य सरकारना, फडणवीस सरकारना, की बाबा बंजारा समाजांना जो इतिहास आहे बंजारा समाजाचा तो इतिहास पडताळावा, त्या इतिहासाचा अभ्यास करावा आणि बंजारा समाजाला ST मध्ये आरक्षण मिळावं एवढी आमची विनंती आहे.